व्हावेत आपण शतायुषी, व्हावेत आपण दीर्घायुषी, पूर्ण होत आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा. भावी आमदार श्री केदानाना आहेर यांना हितेंद्र बालुशेठ पगार, सागर जाधव यांच्या वतीने वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारत सरकार नाफेड संचालक, माजी जिल्हा अध्यक्ष भाजपा नाशिक, माजी अध्यक्ष नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, माजी सभापती कृषी व पशुसंवर्धन जिल्हा परिषद नाशिक, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा तथा सर्वसामान्यांच्या मनातील आमदार श्री केदानाना आहेर यांना पुनश्च वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हितेंद्र बालुशेठ पगार, सागर जाधव तथा मित्रपरिवार कळवण तालुका यांच्या वतीने श्री केदानाना आहेर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.